नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
समाज माध्यमांवरील चित्रफितीसाठी साताऱ्यात महामार्ग रोखण्याचा प्रकार, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. समाज माध्यमांवरील चित्रफीत रिल्स बनविण्यासाठी पुणे बंगळुरू महामार्गावर सातारा शहरानजीक एका उड्डाणपुलावर सर्व वाहने थांबवत चित्रीकरण करण्याचा प्रकार घडला. यामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात हा प्रकार करणाऱ्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. सातारा वाहतूक नियंत्रण विभाग तसेच महामार्ग पोलिसांनी ही कारवाई केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी दिली आहे. या प्रकरणी ओम प्रवीण जाधव, तारळे, तालुका पाटण, सध्या राहणार जुना आर टी ओ चौक, सातारा, कुशल सुभाष कदम, जरंडे जरंडेश्वर नाका, सदर बाजार, सातारा, सोहम महेश शिंदे, शिंगणापूर, तालुका माण, निखिल दामोदर महांगडे, परखंडी, तालुका वाई आणि एक अल्पवयीन मुलगा अशी कारवाई करण्यात आलेल्या पाच जणांची नावे आहेत. याबाबत सातारा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ओम प्र प्रवीण जाधव, तारळे, तालुका पाटण या युवकानं सातारा येथे नवीन वाहन खरेदी केलं होतं. त्या वाहनाचं ड्रोनच्या साह्यानं चित्रीकरण करण्यासाठी त्यानं कुशल सुभाष कदम, सदर बाजार, जरंडेश्वर नाका, सातारा याला वाहने घेऊन बोलावले. त्यानंतर सोहम शिंदे आणि निखिल जाधव व एक अल्पवयीन अशा सर्व साथीदार वाहनांसह महामार्गावर आले. यावेळी त्यांनी पुणे बंगळुरू महामार्गावरील कोल्हापूर ते पुणे जाणाऱ्या मार्गिकेवरील सर्व वाहनांना अडवून ठेवलं. तसेच आपल्यासोबतची वाहने देखील महामार्गावर वाहतुकीस अडथळा होईल अशी थांबवत ड्रोनच्या मदतीनं चित्रीकरण केलं. यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच वाहतूक कोंडीही झाली. यानंतर त्यांनी ही चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित केली. या सर्व प्रकारची पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेऊन संबंधित तरुणांवर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई सातारा उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले, पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के, पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव काळे, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित यादव, पोलीस उपनिरीक्षक सुधीर मोरे यांनी केली. या प्रकरणी इतरांचा सहभाग असल्यास त्यांच्यावरही कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.